नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, इथे अंजली काय काय घडलेली हकीकत सांगू लागते की गाडीचा ब्रेक लागत नव्हता. ड्रायव्हर ड्रायव्हर खूप प्रयत्न करत होते ब्रेक लावण्याचा, पण काही केल्या गाडी थांबवता येत नव्हती. आणि ही सगळी हकीकत ज्या वेळेला ईश्वरीच्या लक्षात येते त्यावेळेला ईश्वरीने मला काही जखम होऊ नये, माझ्या बाळाला काही त्रास होऊ नये, आम्ही आपटल्यानंतर आम्हाला लागू नये याच्यासाठी ती माझ्यासमोर आडवी झाली आणि सगळी जी काही दुखणी होती ती स्वतःच्या अंगावरती ओढून घेतली आणि मला वाचवण्याच्या प्रयत्नात तिला बिचारीला इतकं लागलेलं असतानाही ती जीव काढून उठली. आमच्यासाठी तिने प्रयत्न केले, गाडी कुणाची तरी घेऊन आली, चालवता येत नसतानाही तिने आम्हाला त्या गाडीत बसवलं, त्या गाडीतनं आम्हाला ती घेऊन हॉस्पिटलमध्ये आली. ही सगळी ज्यावेळेला हकीकत कळते त्यावेळेला ती विचारू लागते, खरं सांगा ईश्वरी कशी आहे, तुम्ही माझ्यापासून काही लपवत तर नाही ना? मग मामा सांगू लागतात, अगं नाही गं, एकदम व्यवस्थित आहे, सुखरूप आहे आणि तुम्हाला दोघींनाही उद्या डिस्चार्ज मिळणार पण आहे, त्यामुळे गुड न्यूज बघ, आता आपण उद्या घरी पण तुम्हाला घेऊन जाणार आणि तुम्हाला घरी गेल्यानंतर मी छान प्रकारे इंदोरी पोहे करून खाऊ घालेल असे मामा म्हणू लागतात. आणि सगळेजण म्हणतात, नको रे बाबा, तुझ्या हातचे इंदोरी पोहे खाल्ले म्हणजे आम्हाला आणखी दोन दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहावं लागेल. सगळेजण हसू लागतात. वल्लवी पण म्हणत असते, चुकूनही तुमच्या हातचे इंदोरी पोहे कोणीही खाणार नाही. इकडे आपल्याला हेही दिसेल की नम्रता टेन्शनमध्ये असते. ईश्वरीची तब्येत पाहून तिला फार टेन्शन आलेलं असतं. आकाश तिला समजत असतो, बघ ईश्वरीला काही लागलेलं नाही, टेन्शन घेऊ नको. आणि ईश्वरी पहिला प्रश्न विचारते की अंजलीताई कशा आहा आहे, तर इथे अंजली एकदम व्यवस्थित आहे, तिचं बाळ पण एकदम सुखरूप आहे, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नको असं इथे सांगू लागतो आकाश ईश्वरीला. आणि स्वतःची काळजी घ्या हेही म्हणत असतो. तितक्यातच तिच्या हाताला जोरात धक्का लागतो स्वतःचाच आणि जोरात ती ओरडून उठते. तिची झालेली तकलीफ पाहून नम्रताला त्रास होत असतो. ती डॉक्टरला बोलवायला जाऊ लागते, तर इथे ईश्वरी तिला थांबवते, अगं काही नाही, थोडंफार दुखणारच. तर ती म्हणते फ्रॅक्चर वगैरे असेल तर आपण चेक करायला हवं. तर ती म्हणते नाही, सगळं चेक केले, मला मुक्का मार लागला त्याच्यामुळे एवढं दुखते. इथे ईश्वरी एवढी विव्हळते, इतका त्रास होतोय आणि आईबाबांना काहीच सांगितलेलं नाही म्हणून नम्रताला वाईट वाटत असतं. तर ईश्वरी पण तिला तेच सांगते की आईबाबांना अजिबात काही फोन करून सांगू नको माझ्या तब्येतीबद्दल, घरी जाऊन पण सांगू नको. ही गोष्ट काही नम्रताला आवडत नाही. नम्रता टेन्शन घेते आणि रडायला लागते आणि रडत रडत ती बाहेर रूमच्या येते. बाहेर आल्यानंतर ती रडत असते आणि आकाश तिला समजावू लागतो की तू का टेन्शन घेत आहे, अजिबात टेन्शन घेऊ नको, ईश्वरी एकदम व्यवस्थित आहे आणि ती एकदम सुखरूप पण आहे ना, आता पाहिलंच ना तू. ती इमोशनल झालेली असते आणि रडता रडता ती आकाशच्या खांद्यावरती डोकं टेकून रडू लागते. तोही तिला मिठीमध्ये घट्ट पकडतो आणि तिची समजूत काढू लागतो आणि त्या दोघांना असं अवस्थेत पाहून इथे वल्लवी स्वतःला त्रास करून घेते की ही मुलगी माझ्या मुलाच्या आयुष्यात जबरदस्ती घुसत आहे. जशी ती ईश्वरी अर्णवच्या आयुष्यात जबरदस्ती घुसली, आता मी ह्या मुलीला माझ्या मुलाच्या आयुष्यात येऊ देणार नाही असा तिने आता पणच घेतलेला आहे. तिने दोन तीन स्थळं पाहिले आहे, त्यातल्या एका स्थळाला तिने फायनल केले आणि लवकरात लवकर आमच्या घरी या आकाशला भेट बघायला, नाहीतर मी स्थळ कॅन्सल करेल, मग तुमच्या हातून चांगलं स्थळ गेलं तर सांगू नका. आता तिने इथे ठरवलेलं आहे की आकाशचं लग्न लवकरात लवकर दुसऱ्या मुलीशी लावायचं आणि ही जबरदस्ती घुसणारी सुनबाई आपल्या घरात अजिबात येऊ द्यायची नाही, जशी ईश्वरी आली तशी, असा इथे तिने प्लॅन केलेला असतो. घरात अजून कोणाला काहीही माहीत नाही तिने जो प्लॅन केलेला आहे. ज्यावेळेला सगळ्यांना समजेल त्यावेळेला सगळ्यात मोठा धक्का आकाशला आणि नम्रतालाच बसणार. इथे ईश्वरी झोपलेली असते आणि अर्णव तिथे येऊन बसतो. तिला त्याला ना तिला thank you म्हणायचं असतं, कारण डॉक्टरांनी त्यांना सांगितलेलं होतं की जर दोन मिनटं जरी उशीर झाला असता त्या पेशंटला त्या बाईने जरी इथे आणलं नसतं तर आज आपल्यामध्ये आर अंजली किंवा तिचं बाळ एकच व्यक्ती राहिली असती. या गोष्टीमुळे त्याला खरंच ईश्वरीचं कौतुक वाटतं की तिच्या ह्या चांगल्या कामामुळे आज आपली दिदी आणि आपली दि अंजलीताईचं बाळ आपल्यासोबत आहे. जसं की अंजलीताई सांगते की तिने किती प्रयत्न केले, स्वतःचा जीव धोक्यात घालून तिने अंजलीचा आणि तिच्या बाळाचा विचार केला, जीव वाचवला. ह्या गोष्टीने खरंच त्याला आता ईश्वरी नक्की कोण आणि कशी आहे हेच समजेना, तिच्या बाबतीत काय निर्णय घ्यावा हेही त्याला कळेना. कशी आहेस गं तू असं तो मनातल्या मनात बोलत असताना ईश्वरी झोपेतनं जागी होते. तिला खूप वेदना होत असतात, ती विव्हळत असते. ती डोळे उघडून पाहते तर समोर तिला अर्णव दिसतो आणि अर्णव तिला thank you म्हणत असतो. तर ती म्हणते thank you कशासाठी, अंजलीताई माझी कोणीच लागत नाही का, आणि मी एवढं काही मोठं काम केलेलं असं मला वाटत नाही, मी जे केलं ते माझं कर्तव्य होतं एक माणूस म्हणून, एक व्यक्ती म्हणून. असं इथे मो ईश्वरी तिच्या मनाचा मोठेपणा दाखवत असते. अर्णव मात्र तिला thank you म्हणून विषय संपवतो, कारण इथे ईश्वरीला त्याला मनापासून स्वीकारायची हिंमतच होत नसते. ईश्वरी मात्र म्हणत असते तुम्ही सगळी माझी माणसं आहेत, माझी माणसं सुखरूप राहायला हवी, त्यांना कसलीही तकलीफ झालेली मला चालणार नाही. आणि तुम्हालाही दिसतंय मला की अंजलीताईला लागल्यामुळं खूप तकलीफ होत आहे, मला मला माहिती आहे तुमचा किती जीव आहे अंजलीताईवरती. इथे मात्र इथे नर्स आलेली असते. नर्स मग त्यांना तिचे दागिने परत करू लागते की तुम्ही बेशुद्ध झाले तेव्हा ड्रेसिंग वगैरे करण्यासाठी मला हे दागिने काढावे लागले आणि यातनं तुमचं मंगळसूत्र आहे. सुवासिनीबाईने असा गळा मोकळा ठेवू नये, पहिले हे मंगळसूत्र घालून घेता का असं म्हटल्यानंतर ती मंगळसूत्र देऊ करते अंजली आणि नर्स बाहेर निघून जाते. ईश्वरी हाताला दुखलं मग ती जोरात हात खाली ठेवून ओरडू लागते. तर इथे अर्णव तिला म्हणतो थांब मी तुला ते मंगळसूत्र घालून देतो. तर ती एकदम खुश होते की आता मला अर्णव मंगळसूत्र घालणार. पण अर्णवला ते क्षण आठवतात ज्या वेळेला ईश्वरीला ते मंगळसूत्र घालायचं नव्हतं, पण मीडियामध्ये सगळीकडे तिची नावाची बदनामी होईल म्हणून जबरदस्ती अर्णवने तिच्या गळ्यात ते मंगळसूत्र घातलं होतं. तिची इच्छा नसताना तिच्या इच्छेविरुद्ध तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं.
आणि आज हे मंगळसूत्र घालण्याची माझी इच्छा नाही आहे असं ईश्वरीला सांगून तो सांगतो की ज्या वेळेला मी तुझ्या गळ्यात हे मंगळसूत्र घालतो होतो तेव्हा तुझी इच्छा नव्हती माझ्याशी लग्न करण्याची, माझ्या हातून मंगळसूत्र घालून घ्यायची, आणि आज हे मंगळसूत्र घालताना माझी इच्छा नाही आहे तुला स्वीकारायची, तरीही मी हे मंगळसूत्र घालतोय. माझ्यासाठी हे मंगळसूत्र म्हणजे फक्त काळ्या मण्यातले धाग धाग्यातले काळे मणी. असं म्हटल्यानंतर ईश्वरी म्हणते, ज्या वेळेला तुमची इच्छा नव्हती पण ह्या वेळेला माझी इच्छा आहे, तुम्ही मला मंगळसूत्र घाला, तुमच्यासोबत आयुष्यभर ह्या बंधनात अडकायला मी तयार आहे आणि तुमचा स्वीकारही मी आयुष्यभर करणार जसे आहे तसे. तर इथे अर्णव तिच्या समोरून तोंड फिरवत म्हणू लागतो, हे जबरदस्तीचं नातं मला जास्त दिवस टिकवायचं पण नाही आणि ह्या मंगळसूत्राला मी फक्त काळ्या मण्यातले धागेच मानतो असं म्हणून तोंड फिरवून तो निघून जातो. पण ईश्वरी म्हणते, एक ना एक दिवस तुम्हाला माझ्या प्रेमाची माझी कदर कळेल आणि हे मंगळसूत्र आहे हे काही काळ्या मणी धाग्यातले नाही, यांना महत्त्व आहे. इथे इथे आपले मामा सांगू लागतात अंजलीला की तुला ना उद्या डिस्चार्ज मिळणार आहे, तर आज आता आम्ही सगळेजण घरी जातो, तू आराम कर. इथे ती म्हणू लागते की माझा नवरा कुठे आहे, तिला अजून राजेश आले का नाही, माझी एवढी बातमी कळल्यावर त्यांना घाबरायला झालं असेल ना. तर मामा सांगू लागतात की तुझं त्या तू तूच त्यांच्याशी शेवटची बोलली होती, अजून त्यांचा फोन काही लागलेला नाही आणि मी त्यांना टेक्स्ट मेसेज टाकला आहे, मेसेज पाहिल्या पाहिल्या ते तुला भेटायला नक्की येतील, काळजी करू नको असं इथे मामा पण सांगू लागतात. अर्णव पण सांगतो. आजी तर तिला सांगत असते, हे बघ तू आणि तुझं बाळ आत्ता ह्या क्षणाला जास्त महत्त्वाचं आहे, तुमचं सुखरूप असणं जास्त महत्त्वाचं आहे, तर तेव्हा तू आता गोळ्या घे, आराम कर, आम्ही सगळेजण उद्या तुला घरीच भेटू, कारण तू घरी आल्यानंतर आम्हाला खूप आनंद होईल. मामा तर म्हणतात मी तुझ्यासाठी मस्त इंदोरी पोहे वगैरे बनवून ठेवतो हं. सगळेजण हसू लागतात, बापरे इंदोरी पोहे खायला लागणार, आणि सगळे आपापले मग घरी निघून जातात. इकडे मात्र अर्णव इमोशनल झालेला असतो, ताईच्या जवळ बसून निवांत तो ताईशी गप्पा मारू लागतो. ताई जर तुला काही झालं असतं तर माझं ह्या जगात कोणी नाही, तू फक्त माझ्यासाठी महत्त्वाची आहे, तुझी तब्येत महत्त्वाची आहे आणि पुन्हा असं मला सोडून कधी कुठे जाऊ नकोस. तर ताई त्याला म्हणते, किती वेडा आहेस रे तू, तुला सोडून मी कधी कुठे जाणार नाही. <coughs> दोघंही बहीण भाऊ स्वतःच्या हातात एकमेकाच्या हातात घालून गप्पा मारत बसलेले असतात आणि त्याचं झालेले इमोशनल चेहरा पाहून अंजली पण रडायला आलेली असते. दोघं एकमेकांचे अश्रू पुसत असतात. दुसऱ्या दिवशी सगळेजण घरी वाट पाहत असतात अंजलीची आणि ईश्वरीची. त्यांना घेऊन अर्णव घरी आलेला असतो. अर्णव आपल्या ताईला हात देऊन आकाशकडे देतो. आकाश मग तिला घेऊन घरात जातो. इथे ईश्वरीला पण चालता येत नव नसतं, तर ईश्वरीलाही तो हात देतो आणि गाडीतनं खाली उतरवून तिला हाताला धरून हळूहळू चाललेला असतो. तर इथे ईश्वरीला ना एका कुंडीजवळ रुमाल दिसतो, त्या रुमालावरती आर हे अक्षर असतं आणि मग ती थांबते. अर्णवला पण थांबवते की हे बघा इथे काय आहे. तर तो रुमाल इथे ईश्वरी उचलते. या रुमालाचं एवढं काय टाक बरं, चल घरामध्ये, असं अर्णव म्हणू लागतो. तर ती म्हणते नाही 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 थांबा, ह्या रुमालावरती आर अक्षर लिहिलेलं आहे. आर म्हणजे राजेश. हे राकेशसाठी आपल्या अंजलीताईने विणकाम केलेलं, भरतकाम केलेलं, कारण मी त्यांना पाहिलं होतं त्या आर काढत होत्या आणि हा रुमाल राकेशचा आहे आणि इथे तुमची काल गाडी उभी होती तर या गाडीजवळ हा रुमाल पडला आहे. याचा अर्थ समजतोय का, लक्षात आलं का तुम्हाला की ही गाडी तुमच्यासाठी ब्रेक फेल करून ठेवण्यात आलेली होती आणि तीही राकेशने केलेली होती. योगायोगाने आम्ही त्या गाडीत गेलो आणि आमचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर अर्णवचे पण ही गोष्ट लक्षात येते, पण अर्णव म्हणते आता ते जास्त महत्त्वाचं नाही, हा रुमाल ठेवू मी नंतर बघतो, आपण ह्या विषयावर नंतर बोलू, आता तुमचं आराम करणं जास्त महत्त्वाचं आहे, चल बरं घरात, असं म्हणत तिला हाताला धरून अर्णव घरात आणतो. घरात आल्यानंतर इथे पाणी देऊन अंजलीला शांत करते आजी. आणि पण इथे ना आपली अंजली जास्त पॅनिक झालेली असते की माझा नवरा अजूनही माझ्या सोब समोर नाही आहे, तुम्ही तर म्हणाले होते घरी आल्यावर ते घरी येतील, ते अजूनही घरी आलेले नाही. तर तिथे मामा सांगू लागतात हे बघ त्यांचा मोबाईल स्विच ऑफ येतो आहे, त्यांना मेसेज टाकले ते मेसेजही त्यांनी पाहिलेले नाही आणि जावई बापूंचं हे काय पहिल्यांदाच आहे का ते घरी आले नाही, त्यांचं नेहमीचंच झालेलं असतं, आपण एवढं घाबरायचं नाही. पण इथे अंजली पॅनिक होते आणि घाबरते की असं कधी एवढा वेळ माझी तब्येत खराब आहे कळल्यानंतर पण ते आले नाही म्हणजे नक्की काहीतरी संकट आलेलं असेल वगैरे वगैरे. पण सगळेजण तिला समजवत की तसं काही नाही, दर दरवेळचंच आहे बाप बापूंचं, ते दरवेळेला कुठेतरी दोन चार दिवस निघून जातात, मोबाईल बंद असतो, माहिती ना तुला, तू ना अजिबात टेन्शन घेऊ नको असं आता आजी आणि मामा दोघंही समजवतात. अर्णव पण समजवू लागतो आणि इथे आजी म्हणते हे बघ सगळ्यात महत्त्वाची तुझी तब्येत आणि तुझ्या बाळाची तब्येत आहे, त्याच्यामुळे तू जास्त विचार करू नको आणि आत्ता फक्त तू आरामाने आरामच करायचा असं आजीने सक्त ताकीद दिलेली असते. आणि ईश्वरीलाही ती म्हणू लागते की ईश्वरी तूही आरामच करायचा, हालचाल करायची नाही. तर अंजलीला आजी आता हाताला धरून रूममध्ये घेऊन जाते आणि सगळेजण आपापल्या खोलीत निघून जातात. ईश्वरीला इथे चालत चालता येत नसतं, अर्णव हात देऊन तिला चालवत असतो, पण तिला आता पायरी चढताना पाय वरती करावा लागेल तर तिला त्या पायाला वेदना होऊ लागतात, तिला काही केलं ते जमेच ना, तिला खूप दुखत असतं, ती डोळे बंद करून ते वेदना सहन करून पाय उचलण्याचा प्रयत्न इथे स्वतःहून करत असते. हे सगळं लक्षात येतं अर्णवच्या आणि अर्णव मग तिला थांबवतो, तिला मग तो सांगतो की थांब, तर तिला उचलून तो त्या पायऱ्यांनी आता वरती घेऊन जाणार. हे पाहिल्यानंतर ईश्वरी चेहऱ्यावर हसू येते ईश्वरीच्या आणि तो तिला हाताला उचलतो आणि हळूहळू पायऱ्यांनी वर तिच्या रूममध्ये घेऊन जातो. रूममध्ये गे नेल्यानंतरही तो तिची खूप काळजी करत असतो, तिथे तिला सगळं हा मदत करत असतो, तिला हवं त्या गोष्टी आणून देत असतो. तिला खाता येत नसतं तर तिला स्वतःच्या हाताने मामांनी बनवलेले इंदोरी पोहेही पण खाऊ घालतो हां. आणि ते पोहे खाताना तिच्या डोक्याला दुखू लागतं, केस पण तिला मागे करता येत नसतात आणि इथे अर्णव तिचे केस छान प्रकारे मागे करून बांधून देतो. तर इथे ईश्वरी त्याला thank you म्हणू लागते, तुम्ही माझ्यासाठी खरंच खूप केलं. तर इथे तो तिचा हात झटकरत तिला म्हणू लागतो की हा जो तुझा गैरसमज आहे तो तुझ्याजवळ ठेवायचा, मी फक्त एक माणूस म्हणून तुझी मदत केली, मी का तुझ्यावर प्रेम वगैरे करत नाही. तर ती म्हणते अच्छा प्रेम नाही करत, रस्त्यावरच्या बाईला पण तुम्ही असंच प्रेमाने खाऊ घालाल, तिची केस छान बांधून द्याल का? ह्या प्रश्नावरती आता इथे अर्णव काहीही बोलत नाही, उठून तडक निघून गेलेला असतो. खाली आल्यानंतर त्याला राकेश दिसतो. राकेशला तो आता जाब विचारणार असतो. खिशातनं तो रुमाल काढतो ज्याच्यावर आर अक्षर असतं आणि त्या रुमालाचा जाब इथे राकेशला अर्णव विचारतो. तर तो म्हणतो अरे चा, तुम्हाला कळलं तर मी गाडीचे ब्रेक फेल केले होते. कसा रे चिंटुकल्या तू इतका हुशार. असं म्हटल्यानंतर अर्णवने आता पुढे काय निर्णय घेतला आहे तोही पुढे उद्या आपल्याला पाहायला मिळणार. चला तर मग पुढच्या भागात काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.